गर्विष्ठ राणी. एकदा एका राणीची गोष्ट आहे, तिचं नाव होतं इसाबेला. तिला आपल्या सौंदर्यावर खूप अभिमान होता. तिला वाटायचं की सौंदर्य हाच जगातला सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे. राणी इसाबेला स्वतःभोवती फक्त सुंदर लोक आणि सुंदर वस्तूंनी भरलेलं वातावरण ठेवायची. तिच्या राजवाड्यात चमचमीत फुलदाण्या, सोनेरी फर्निचर आणि झुमकती दिवे होते. पण काही दिवसांत तिने तिच्या दरबारातील जे लोक तिच्या सौंदर्याच्या कल्पनांशी जुळत नाही त्यांना काढून टाकायला सुरुवात केली. तिची जुनी विश्वासू सहायिका सुद्धा त्यातून वगळली गेली. त्याच लोकांमध्ये होते तिचे सगळ्यात विश्वासू सल्लागार जोनाथन. ते खूप बुद्धिमान आणि प्रामाणिक होते आणि राणीला अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यास मदत करत होते. पण राणीने सौंदर्यालाच महत्त्व दिलं आणि म्हणून तिने जोनाथन यांनाही राजवाडा सोडायला सांगितलं. जोनाथन शांतपणे आपलं सामान घेऊन निघून गेले. राणीने सर्व काही स्वतः हाताळायचं ठरवलं. पण सल्ल्याविना निर्णय घेताना तिला खूप अडचणी येऊ लागल्या. राजकारण, अर्थव्यवस्था आणि राज्यकारभार सर्व काही गडबडू लागलं. राज्यातील लोक कुजबुजायला लागले की राणीचा निर्णय चुकतोय. राणी कार्यालयात एकटी बसली होती. समस्यांची यादी पाहून ती गोंधळली होती. तिला वाटलं, आपण आता एकटी पडलो आहोत. एक दिवस ती बागेत चालत होती आणि एका बाकावर बसली. ती आकाशाकडे पाहू लागली आणि तिला जोनाथन यांचा सल्ला आठवू लागला. तेव्हाच तिला समजलं, सौंदर्य हे चांगलं असतं, पण ते सगळं काही नसतं. तिला उशिरा का होईना, पण कळलं की खरं मूल्य बुद्धिमत्ता, दयाळूपणा आणि योग्य सल्ल्यात असतं. तिला जोनाथन यांची आठवण आली आणि तिने मनातल्या मनात त्यांच्या सल्ल्याचं महत्त्व मान्य केलं. कथेतून मिळणारा बोध, सौंदर्य हे एकमेव महत्त्वाचं गुण नाही. खरी बुद्धिमत्ता आणि करुणा ही खूप मौल्यवान असते.
व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा प्लीज.